अरे काय चाललंय? तुझ्या मनात, तुझ्या ध्यानात, तुझ्या डोक्यात, तुझ्या ठोक्यात, तुझ्या घरात, तुझ्या दारात काय चाललंय? तुझ्या गल्लीत, तुझ्या गावात, तुझ्या जिल्ह्यात, तुझ्या राज्यात, तुझ्या देशात, अरे देशात काय चाललंय? चोरी चपाटी, लांडी लबाडी, बनवा बनवी, फेकाफेकी, जुमल्याची गोळी, बोलाची कडी अन बोलाचा भात, कशाला करतोय गॅरंटीची बात? हा? काय चाललंय? काय चाललंय? काय चाललंय? अरे चाललंय तरी काय? ह्याला उचल, त्याला उचल, ह्याला तोड, त्याला फोड, पक्ष पळव, चिन्ह पळव, पळून जा सुरत सरळ. वॉशिंग मशीन मध्ये तू धुवून काढ, क्लीन चिट गद्दारांना देऊन टाक, खोक्यांखाली लाचारांना गाडून टाक, लोकशाही मारून टाक. काय चाललंय? अरे चाललंय तरी काय? डोक्यावर छप्पर नाही, हाताला काम नाही, घामाला दाम नाही, नोकरीचा पत्ता नाही, नळाला पाणी नाही, बँकेत अजूनही 15 लाख कधी आलेच नाही. अरे काय चाललंय? काय चाललंय? काय चाललंय? काय चाललंय? अरे चाललंय तरी काय? बॉन्ड विकले, रस्ते विकले, विकले गल्ली बोळ, जमिनी विकल्या, पोर्ट विकले, विकले विमानतळ. टोल भरा, कर भरा, निमूटपणे सहन करा. उद्योग पळवले, अरे धंदे पळवले, कुठे नेऊन ठेवले? गुजरातला. अरे काय चाललंय? मी माझं माझ्यासाठी, सगळी टेंडर दोस्तांसाठी, खाऊन खाऊन माजलेत बोके, 50 खोके, एकदम ओके, ओके, not okay. सावित्रीची लेक तू, सह्याद्रीचा छावा तू, शक्ती तुझी विशाल, हाती तुझ्या मशाल, एकच दे पण सॉलिड दे, ही हुकुमशाही फेकून दे, दे फेकून. काय चाललंय? काय चाललंय? काय चाललंय? अरे चाललंय तरी काय? आता घ्या हाती मशाल.